छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीनं आज आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. मनपा मुख्यालय इथं आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी सात वाजता योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा योग संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी उपआयुक्त नंदकिशोर भोंबे, सहाय्यक आयुक्त संजय सुरडकर, सांस्कृतिक अधिकारी शंभू विश्वासू, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बालकृष्ण राठोडकर, माहिती आणि जनसंपर्क विभागाचे रवींद्र खरात, संतोष कोठाळे, क्रीडा अधिकारी संजीव बालाया आदी कर्मचारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी योग संस्थेच्या योगा प्रशिक्षण राणी विस्पुते, गायत्री पासरेवार, मीनाक्षी हजारे यांनी विविध योग आसनांचे योग प्रशिक्षण दिले. यावेळी त्यांना महानगरपालिकेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. योग साधना केंद्र, भारतीय योग संस्थान, नवी दिल्ली यांच्या साधकांनी विद्यार्थ्यांकडून विविध योगासने शास्त्रोक्त पद्धतीनं करून घेतले. विद्यार्थी आणि शिक्षक मोठ्या उत्साहाने यामध्ये सहभागी झाले होते. शाळेचे केंद्रीय मुख्याध्यापक जगन्नाथ सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली हा शाळेत कार्यक्रम घेण्यात आला.